नमस्कार मित्रांनो, तर आता बघा नाना आले तर दवाखान्यातनं काय सांगितलं नाही. आता बघा मी नानाला धावते.
रात्र झाली,
रात्री झाली, आता न सांगताच गेले दवाखान्यात. काय झाले नाना?
काय पोरे काय झालं आणि काय नाही माझं तुला काय सांगून उपयोग आहे आता. म्हणजे घरी कशा सांगायचं लेकरा बाळांना हे कोमलला ह्यांना, म्हणून तुम्हाला सांगतो काय सांगितलं नाही कोणालाच. मला तुम्हाला सांगतो कालच्या धरणं कालच्यापासनं तुम्हाला सांगतो ही तर हा का ही ही बाजू आणि ही तर आतमध्ये खोकतानी थोका गिळतानी आणि पाणी पितानी पण तुम्हाला सांगतो इथं दुखतंय. म्हणून तुम्हाला सांगतो गेलतो मी दवाखान्यात. आता म्हणलं राहीन राहीन म्हणलं पण काय राहायचं काय परिणाम दिसानाच. म्हणून तुम्हाला सांगतो दवाखान्यात गेलतो. हा का इथं गोळ्या आणल्या त्या, हा का गोळ्या आणल्या त्या, हा का हा का गोळ्या, हा का हा का बघितल्या का. आता ही गोळ्या तुम्हाला सांगतो टाकतो खाऊन. काय आता अवघडच, माझ्याकडे तसंच असतं.
एकदाच खातोय सगळं.
आणि ही क्रीम दिली लावायला, कोमलला तर माहिती पण नाही काहीच नाही. दाखव इकडं. कॉलगेट संपली होती, कॉलगेट पण हा का घेऊन आलो येतानी. आणि ही डॉक्टरने तुम्हाला सांगतो हा बघा खोटं वाटत असेल तुम्हाला काहीतरी, तुम्ही म्हणसाल की केशव खरंच गेलता का नाही, तर हा बघा इथं हा का डॉक्टरने चिट्ट्या दिल्या त्या सहा सहा गोळ्याच्या बघितल्या का, इथं सहा गोळ्या आहेत हा का, हा का ह्या सहा गोळ्या आहेत त्या आहेत का, ह्या सहा आणि ह्या सहा आणि ह्या पण सहा आहेत त्या, आणि ही एक क्रीम बघितले का, तीन तीन वेळा सहा सहा आहे आणि एक क्रीम आहे ती लावाय दिली. हा माझ दुखतोय हा का इथं, तरी पण तुम्हाला सांगतो मी आज कामाला गेलतो म्हणलं राहीन हे होईन काय होईन काय नेमकं मेळच लागा नाही.
डेट चौदा सहा दोन हजार.
तिकडं आपाच्या पण छातीत दुखत होतं आणि आपल्या आमच्या वडिलांच्या छातीत दुखत होतं. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो काय कावा होईन सांगता येत नसतंय, त्याच्यामुळं विषय आपलं मनावर घेतलेलं बरं असतंय. तर हे दिदे ठेव भरून गोळ्याचं. आई तर झोपली निवांत, बघितले का हा बघा इकडे झोपले ती निवांत झोपले ती, उठ नाही सध्या.
डॉक्टर म्हणलं होईन व्यवस्थित ह्याच्यावर, नाही झालं व्यवस्थित दुखा फिकाय अजून लागलं जास्त तर म्हणलं आपण सी टी स्कॅन करू. बरं म्हणलं चालतंय ठीक आहे. हे क्रीम लाव राहून दे वरच पोरे. आज गणेश चतुर्थी, गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओचे टाकायची काही इच्छाच नव्हती, तरी पण म्हणलं आपलं टाकावा. कामावून यायला उशीर होतो आणि काय बोलावं आणि काय नाही हे सुचत नाही. एक का एक धोरण कुठलं तरी मला करावं वाटतंय आता. एक तर व्हिडिओ तर बनवावा, आणि व्हिडिओ पण तुम्हाला सांगतो म्हणावं असं चलत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो ते बंद करून टाकावं वाटतंय. आणि एक नाम केशव आपलं कामाला उठलं की कामाला निघायचं. होय का कोमल? कोमल
हम्म.
ऐ तुला का माझी काळजीच नाही का?
हम्म.
माझं दुखतंय इथं, मी दवाखान्यात गेलतो, तुला म्हणलं नाही का? मी किती भाकर खाल्ली सांग बरं तुझ्या संग. हा
अं,
उठ.
जेवताना म्हणलं नाही काय नाही.
म्हणलं कशाला उगं काळजी घरच्यांना, म्हणून तुला सांगतो मी कोणालाच म्हणलो नाही काय नाही. हं? तुला काय बांग पाडायला नाही इथं कॅमेरा केला. हो की माझं हो की नाही, हो की ही आणि हो की तर पाणी पिताना ही दुखतंय.
नीट प्यायचं दमाने पाणी.
त्या दिवशी कसं आपलं दुखत नाही ग, वाकून ती कामाने मला वाटतं काहीतरी झालंय.
हम्म, सारखं वाकून.
वाकून एका हाताने ती पिलं कापाय, चार दिवस झालं पिलं कापतोय नुसतीच, पिलंच पिलं, दुसरी काहीच नाही, पिलंच आहेत नुसती केळीला पिलंच आहेत, पिलं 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 पिलं. त्याच्यामुळं गेलतो मी. मी म्हणलं आता उमरेला जाऊन म्हणलं हे करावा, गोळ्या आणावं मेडिकलमधनं नुसत्या, पण गोळ्या काय भेटल्या नाही त्या. मग परत डायरेक्ट मी तसाच तुला सांगतो कुंभेज फाट्यावर गेलो दवाखान्यात. नशीब ते बी डॉक्टर तुला सांगतो थांबलं होतं, चाललंच होतं तेवढ्यात.
हम्म.
मेडिकलवाल्याला उधार ठेवलं, डॉक्टरचं पैसे दिलं.
हम्म. द्यायच परत ध्यान करून.
माझं दुखतंय अगं कोमल, तू चेष्टाच करते.
पिलं उठतोय वरडतोय कशाला?
उठून दे मग त्याला नको होय मला बघायला.
आता कुठं बघायला?
तर काय पर्याय असेल तर सांगा मित्रांनो. आता काय हा का असं थुका गिळतानी हिथं दुखतंय हे, आणि हिथं पाणी हे पितानी किंवा तुम्हाला सांगतो काय असं
मध्ये तेव्हा आपण कुठे गेलतो करमाळ्याला गेलतो.
करमाळ्याला गेलतो तिथं पण सिटी स्कॅन केलं तर काय विषय नाही असं सांगितलं होतं. मग आता हे पण डॉक्टर मला म्हणलं राहिलं तर ठीक आहे दोन दिवस बघा वाट. म्या म्हणलं तसलं म्हणलं काय अटॅक फिटॅक काय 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 लक्षणं फिक्षणं असतात काय, ते म्हणलं असं नसतंय काय आल पाणी हे पितानी खातानी थुकतानी दुखलं तर त्याचं काय नसतंय एवढं.
हम्म.
हां मग ते डॉक्टर असं मला म्हणलं. म्या म्हणलं बरं ठीक आहे म्हणलं, कारण की अटॅकचा परिणाम. ऐ तू झोपते काय?
हम्म. तर झोपेतनं उठवलंय मला इथं.
मी सांगतोय ला का तुला, बोलतोय तुला, तुला आहे का, तुला आहे का माझी माया दया आहे का?
अहो ऐकते की मी ऐकते. मग आता काय तिकडे दवाखान्यात द्यायची होती का मला न सांगता गेलाय.
आ
हा
आता बघा आई नानाला क्रीम लावती.
मोठ्याने बोल.
आता बघा आई नानाला क्रीम लावती.
काय क्रीमचं निघाना ना फिगना ना.
निघलं होते की आता ग, दाखव
हं हं सरा निघलं होतं की.
काय तू चेष्टा करते का काय?
कुठं लावायचंय
माणसाचं इथं दुखतंय ना, हे हे तिथं लावा असं वरण लावायचं.
त्याला काय चोळायचं फिळायचं.
आयो
आई तिकडं गेली तुमची.
गार वाटते का गरम?
आई काय कुठं जरी असलं तरी माणसाला आईचं ध्यान होतच. कशी का असाना पण आई पाहिजेत, कसं का असाना बाप पाहिजेत. हा
सगळंच लागतंय माणसाला.
हे हे चळ असं इथं इथं हे हे ही दुखतंय हिथनं असं नरड माझं इकडं हिथं असं ग.
तिकडं कुठं वर काय नाही ते अवघडलंय दुखतंय.
अवघडले मग थुकताना हे काय दुखायची गरज आहे का?
मग दुखत असतंय ते.
तिथे खाल्लं हे कर, फोटो काढ, खाल्लं लावायचं खाल्लं. हां काय अजून धुवून काढ.
आई
आयो हे बरोबर आहे
हम्म?
हम्म, काढलं.
बस.
झोपा का आता कशाला उठताय?
आयो
हं?
मुदाम नाही का कोम करत लागा कोण मुदाम करतोय का?
चांगल्याने म्हणते झोपा काय मुदाम म्हणते व्हय.
मुदाम करतोय मी दीदी.
हम्म.
येड म्हणून माणूस दवाखान्यात जाऊन पैसे खर्च करून येतोय काय? हा
नाही
मग काय
ते एक तर
दुखतंय म्हणून माणूस दवाखान्यात जातंय. काय बिनकामाचं दवाखान्यात जाऊन इंजेक्शन दिलं मला माहिती आहे का? आज जवळजवळ इंजेक्शन घेतलेलं वर्ष झालं.
हा
मग केव्हा इंजेक्शन घेतलंय, किती दिवस झालं सांग बरं? आपण गेलतो तेव्हा इंजेक्शन दिलं का?
नव्हतं दिलं.
हा, मला डॉक्टरनी इंजेक्शन दिलं माहिती आहे का तुला?
किती मोठी गोष्ट झाली.
मग
त्यात पुढं येईन सगळी क्रीम उघडलं की मग सगळं.
काय पोरे तसं दाबू नको पुढं.
पुढं नाही दाबत.
काय मित्रांनो अवघड आहे गडे, काय मोठं अवघड आहे. ह्यांना खरंच वाटत नाही माझं काय दुखायला लागलं, खरंच वाटत नाही.
गोळ्या तर खऱ्याच
नुसते चेष्टावारी घालावते, चेष्टावारी घालावत्यात. हा, तिला झोपेतनं उठवलं म्हणून त्रास झाला. नव्हतं सांगाय पाहिजे दिदी, आपलं आपणच चोळाय पाहिजे होतं, लावाय पाहिजे होतं. परत म्हणले असते की नका मला का सांगितलं नाही, मला का हे केलं नाही, ते केलं नाही. हा
बघते.
झोप झोप तू झोप झोप, माझं मी माझं मी माझं मी बघतो.
मग आता झोपणारच आहे.
झोप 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 झोप.
अहो आता उठली घे सरा.
हं? तर असून द्या मित्रांनो, बघा आता हे काय अवघड खेळ आहे, असून द्या.
हात धुवायचा आहे मला झोप झोप. हम्म. अवघडलं ती धुईन. आता दोन तीन दिवस झालं सलग ती ही करताय त्यामुळे
वाकून काम आहे ना, त्याच्यामुळं ते जरा लोड आला ह्या बाजूला असं मला तर वाटतंय. <laughs> पावसाळ्यापासून कामाला नाही, पंधरा वीस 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 महिना झालं थोडक्यात. सिटीच्या लग्नापासून कामालाच नव्हतो, त्याच्यामुळं ती जेसा अवघडले आहे का नाही का,
सवय मोडली.
सवय मोडली. नाहीतर राव चांगलं रमलो होतो मी, चांगलं मला हे झालं. मालक म्हणलं केशव कुठं या, काय तुला ध्यानफिन होतंय का नाही कामाचं माझं पिझं काय?
हम्म.
मी म्हणलं होतंय की राव.
हम्म.
म्हणलं पाऊस उघडला चालू झालं का, येऊ का म्हणलं, या म्हणलं. तर चालतंय मित्रांनो, असून द्या, बाय करतो व्हिडिओला. चला बाय.
बाय.
बाय.